तेवढंच आहे आरो,
कुठे म्हणा
तेवढंच आहे.
खाल्ला नव्हता.
काय दाखव काय आणलंय. असं कर, तेव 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 हात. अगं पुढ्याचं दाखव, पुढ्याचं दाखव.
दे मला. कुणाचा आहे? दे माझा, दे माझा पप्पा, दे माझाच आणलाय पप्पाने.
कट होता ना.
माझ्याच पप्पाने आणलाय कुरकुऱ्याचा पुडा बाई. बरं दे मला उलसक दे, उलसक
फोड ना, फोडून द्या ना.
दे ना उलसक आपल्या आईला. नाही तू फोड, तुझ्या दाताने फोड. बघतच नाही रे पोरीला. आणि दे काकाला, पप्पाला दे मला.
अय खाली सांडलं ना सगळं. हो कशी खायले बाका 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 बाका. अरे हो हो कधी नाही चिडलं.
याला फोन लाव.
मम्मीला दे ना.
कुठे मग?
अरो मम्मीला दे ना. ए मम्मी, मम्मीला दे ना आवाज, दे मम्मीला,
मम्मी.
दे मम्मीला आवाज.
दुसरा आहे. हे नव्हतं ना दिलं मी काल.
नाही ते
होय.
ते खाल्लंय, दुसरं आणलं होतं आम्ही. ए अ, किती खाते बाका बाका. हा किती खाते लागली तू? मला दे ना, मला दे.
एकच आहे.
अयो केवढं दिलंय, धर तुला खा.
बघा.
धर.
मला वाटलं सगळं टाकलंय काही की.